डॉक्टर शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये अल्पावधीत संशोधन केंद्र पीएचडी शिवाजी विद्यापीठाची मान्यता. तीर्थकर एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसी, कसबे डिग्रज, सांगली या महाविद्यालयात सन 2024-25पासून संशोधन केंद्र शिवाजी विद्यापीठाकडून मान्यता मिळाली आहे. हे विद्यालय सन 2016-17पासून सुरू असून डी फार्मसी, बी फार्मसी व एस फार्मसी, फार्मास्युटिकल केमिस्ट्री, फार्मकॉलॉजी हे अभ्यासक्रम सुरू आहेत. सदर महाविद्यालयामध्ये समाजोपयोगी संशोधनाचं काम यशस्वीरित्या चालू असून अल्पावधीतच फार्मसी क्षेत्रातील अग्रगण्य महाविद्यालय म्हणून नावलौकिक मिळवलं. एस फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी रिलझोन हे गंभीर आजारावरील महागडं औषध अत्यंत कमी खर्चात व नोंद असलेल्या वेळेपेक्षा कमी कालावधीमध्ये यशस्वीरित्या बनवलं. तसेच या ठिकाणी मधुमेह व इतर विकारांवरच्या संशोधनासाठी वेगवेगळी उपकरणं विद्यार्थ्यांच्या सहभागातून तयार करून त्याची परीक्षणं सुरू आहेत. मधुमेह संशोधनाबाबत महाराष्ट्रात अग्रेसर बनण्याचं उद्दिष्ट ठेवून यशस्वी वाटचाल करत आहे. यावेळी संशोधन केंद्रासाठी विशेष करून प्रयत्न केलेले कॉलेजचे संस्थापक प्राचार्य डी चौगुले सर आणि प्राचार्य किरण वाडकर यांचा सत्कार संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील व सचिव अजित पाटील यांनी केला. तसेच सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांचा सत्कार महावीर चौगुले यांनी केला. भिलवडी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार प्राचार्य डी चौगुले यांनी केला. यावेळी संस्थेचे संचालक मिलिंद बिलवडे, प्रशांत अवधूत, नितीन चौगुले व आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.